आज कारखाना कार्यस्थळावर राज्यातील शेतकरी नेते आणि या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय अजितवी अजितराव नवडे साहेब यांनी एकूण ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव देण्याच्या संदर्भात इथे येऊन आमच्याशी चर्चा केली आणि आम्हीसुद्धा सर्व संचालक मंडळ सकारात्मक आहोत की शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा कसा भाव देता येईल आणि लवकरात लवकर कसं पेमेंट करता येईल हा प्रयत्न आम्ही सर्व संचालक yeah. मंडळी करू आम्ही त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि सातत्यानं अजितराव नवडे साहेबांचं मार्गदर्शन आम्हाला कारखान्याला ते कारखान्याला असतं आणि म्हणून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सगळ्या तालुक्यातील प्रमुख मंडळींच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसा भाऊ देता येईल हा प्रयत्न आम्ही जिल्हा सहकारी बँक एम सी बँकेच्या आ, ते जी काही पेमेंटची पद्धती आहे त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न आम्ही जास्तीत जास्त त्यांनी जे निवेदन दिलं त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करू एवढंच या निवेदना सांग